मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. परदेशी शिक्षण घेत असताना बाबासाहेबांना पत्र आले. पत्रात लिहिलं होतं, आम्ही तुमची मुंबई असेंब्लीच्या सदस्यपदी निवड करण्यासाठी शिफारस करत आहोत. याबाबत तुमचे मत कळवावे. मुंबई असेंब्लीत सदस्यपद म्हणजे आताची विधानपरिषदेचे आमदारकी. पण ते पत्र मिळाल्यानंतर बाबासाहेबांनी उत्तर लिहिले, महाराज, मला जी राजकीय संधी देण्याचा आपण विचार केला त्याबद्दल मी आपले मनःपूर्वक आभार व्यक्त करतो. पण सध्या माझे शिक्षण सुरू असून मला ते शिक्षण पूर्ण करणे खूप अगत्याचे वाटते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भविष्यात ही संधी घ्यायला मला नक्की आवडेल. बाबासाहेबांतील नेतृत्वगुण ओळखून त्यांना ती संधी देऊ करणारे, हिऱ्याची पारख असणारे महान राजे होते लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज. आणि शिक्षण पूर्ण केल्याशिवाय राजकीय क्षेत्रात न उतरणारे, आलेली संधी ही शिक्षण पूर्ण करण्यासाठी नाकारणारे महान विद्यार्थी होते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा दिलदार, मोठ्या मनाच्या महान लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांना जयंतीदिनी मानाचा मुजरा, कोटी कोटी प्रणाम. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.